लक्ष्मी निवास मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की आता भावना आनंदीला शोधायला लग्न सोडून चाललेली असते. तिला साथ द्यायला म्हणून सिद्धूसुद्धा भावनासोबत चाललेला असतो. परंतु पुढे रेणुका येते आणि म्हणते की तुम्ही दोघंही असा लग्नाचा मांडव सोडून अजिबात जाऊ शकत नाही. लग्न केल्याशिवाय तुम्ही इथून कुठेही बाहेर पडायचं नाही, नाहीतर खूप मोठा अनर्थ होईल, खूप मोठा अपशकुन होईल. त्यानंतर भावना म्हणते की आनंदी माझी मुलगी आहे आणि तिच्यासाठी मला तिला शोधून आणावंच लागेल. त्यानंतर रेणुका म्हणते की तू नको जाऊ, मी जाते किंवा अधिराज जातो, कोणीही जाईल, पण तू अजिबात इथून बाहेर पडू नकोस. त्यानंतर श्रीनिवास भावनाला समजावतो आणि मग भावना थांबायला तयार होते. व्यंकी आणि सिद्धूचे मित्र आनंदीला आणायला गेलेले असतात. तेवढ्यात पूर्वी बाहेर जाऊन फोन करते एका व्यक्तीला की आनंदी नावाच्या मुलीला किडनॅप करायचं आहे. तिच्या जीवाला काहीही धोका होता कामा नये, काही तासासाठीच तिला फक्त गायब करायचं आहे. काय आता त्या माणसाच्या हातामध्ये आनंदी पडणार का? आणि एक वाजायच्या मुहूर्ताच्या आत ती जर नाही आली तर भावना आणि सिद्धूचं लग्न आज होणार नाही आहे. त्याच्यामुळं पूर्वीने हा खतरनाक असा डाव खेळलेला असतो. आता इकडे जान्हवी आणि जयंत आनंदीला आणायला गेलेले असतात. जान्हवी म्हणते की ही जान्हवी मावशी आता आनंदीला आणल्याशिवाय राहणारच नाही आहे आणि आनंद भाव जान्हवीला साथ देतो आहे जयंत. त्यानंतर इकडे आता निलांबरी रेणुकाला सांगत आहे की आई, एक वाजायच्या आत जर हे लग्न झालं नाही तर काय होईल हे आपण गुरुजींना जाऊन भेटूया. त्यानंतर गुरुजी म्हणतात की एक वाजायच्या आतच सिद्धू आणि भावनाचं लग्न व्हायला पाहिजे, भावनाच्या गळ्यात मंगळसूत्र पडायला पाहिजे आणि भावनाच्या भांगेत कुंकूसुद्धा भरलं गेलं पाहिजे, तरच त्यांचा सुखाचा संसार होईल आणि सिद्धूच्या जीवाला जो काही धोका आहे तो टळेल. त्यानंतर पुढे गुरुजी म्हणतात की असं जर झालं नाही तर खूप मोठा अनर्थ होईल आणि लग्न जर व्यवस्थित झालं तर तिच्या पत्रिकेतल्या दोषांवर सुद्धा आपल्याला मात करता येईल. त्यानंतर निलांबरी म्हणते की गुरुजी, लग्न जर झालं नाही तर काही पर्याय आहे का? खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे, त्याच्यामुळे लग्न काही होऊ शकत नाही. त्यानंतर गुरुजी प्रचंड चिडतात. ते म्हणतात की हा काय खेळ लावला आहे का तुम्ही? इथे जे घडणार आहे ते होणारच आहे, त्यात काही बदल होऊ शकत नाही. आणि मग रेणुका प्रचंड घाबरलेली असते. त्यानंतर आता रेणुका म्हणते की त्या भावनाला बघतेस मी, ती कशी काय लग्नाला तयार होत नाही आहे. इथे माझ्या मुलाच्या जीवाचा प्रश्न आहे, तिला काही त्याचं गांभीर्य आहे की नाही. मी बघतेच भावनाला की ती माझ्या सिद्धूचा जीव घेण्यावरच टपलेली आहे का. तिला मी लग्नाला तयार केल्याशिवाय अजिबात राहणार नाही. आणि मग रेणुका आता भावनाकडे जाऊन तिला दमदाटी करून तिला खूप खतरनाक असे तिच्यापुढं ती पर्याय ठेवते आहे. काय आता भावना तयार होणार का लगेच लग्नासाठी?